अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे एकदा तरी वारी अनुभवावी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांच्या विचारातूनच वारकरी संप्रदाय अस्तित्वात आला. वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रातील अतिशय लोकप्रिय आणि शेकडो वर्षांची परंपरा लाभलेला संप्रदाय आहे. वारकरी म्हणजे नित्यनियमाने वारी करणारा भक्त. वारीवरूनच वारकरी या शब्दाचा उदय झालेला आहे. वारी या शब्दाचा अर्थ यात्रा, नियमित फेरी, व्रत, येरझारा या अर्थाने देखील घेतला जातो. वारकऱ्यांना माळकरी म्हणून देखील ओळखले जाते, कारण प्रत्येक वारकऱ्यांच्या गळ्यात तुळशीच्या एकशे आठ मण्यांची माळ घातलेली असते. वारकरी संप्रदायात गळ्यात तुळशीची माळ टाकल्याशिवाय कुणालाही वार वारकरी होता येत नाही. पंढरपूरच्या विठ्ठलाशी एकरूप झालेला हा वारकरी संप्रदाय अशीच ओळख कायम झाली आहे. इतकं या वारकऱ्यांचं आणि विठ्ठलाचं नातं घट्ट झालेलं आहे. वारकरी संप्रदायाने जितके महत्त्व या विठ्ठलाच्या पंढरपूर वारीला दिलेले आहे, तितके महत्त्व अन्य कोणत्याही संप्रदायाने आपल्या दैवताच्या वारीला दिलेले नाही. वारकरी संप्रदायात वर्षातील दोन वाऱ्यांना अनन्यसाधारण असे महत्त्व देण्यात आले आहे. एक आषाढ शुद्ध एकादशी आणि दुसरी कार्तिक शुद्ध एकादशी. या दोन्ही एकादशीला वारकरी आपल्या गावाहून पायी पालखी दिंडी घेऊन निघतात. एकादशीच्या दिवशी पंढरपुरात दाखल होऊन चंद्रभागेत स्नान करतात आणि पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतात. याचबरोबर शुद्ध माघी एकादशी आणि शुद्ध चैत्री एकादशीला देखील वारकरी पंढरपुरात येऊन पांडुरंगाचे दर्शन घेतात. वारकऱ्यांचे वर्षातून किमान एकदा तरी वारी करावी असे संप्रदायात नमूद करण्यात आले आहे. वारकरी संप्रदाय कधी अस्तित्वात आला हे अजूनही माहिती नसले तरी देखील वारीची आणि संप्रदायाची परंपरा ही ज्ञानेश्वरांच्या आधीपासून चालू असल्याचे अनेक दाखल्यावरून निष्पन्न झाले आहे. ज्ञानोबारायांचे वडील देखील नियमित वारी करत असल्याचे दाखले मिळालेले आहेत. यामुळे वारकरी संप्रदायाला आणि वारीला आठशे वर्षापेक्षा जास्त काळाची परंपरा असल्याचे सिद्ध होते. संत बहिणाबाई आपल्या अभंगात म्हणतात की, संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवलया. नामा तयाचा किंकर तेणे रचिले ते आवर, जनार्दन एकनाथ खांब दिधला भागवत.
तुका झालेसे कळस, भजन करा सावकाश. या अभंगातून एका अर्थाने वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसाराची माहिती मिळते. यामुळे वारकरी संप्रदाय जाती, पाती, प्रांत यांच्या पलीकडे जाऊन आपल्या संप्रदायाची पताका डौलाने फडकवू लागला. यामुळेच वारकरी संप्रदायाला अमाप लोकप्रियता मिळाली आहे. अशा पद्धतीने वारकरी संप्रदाय रुजत गेला आणि वारीला देखील सातासमुद्रापार ओळख मिळाली. आषाढी आणि कार्तिकी या दोन मुख्य वाऱ्या असल्या तरी देखील आषाढी वारीला खूप महत्त्व आहे. आषाढ महिन्यात शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी किंवा देवशयनी एकादशी म्हटले जाते. आषाढी एकादशीला महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील इतर राज्यातून भाविक येत असतात. त्याचबरोबर विविध ठिकाणाच्या स्थानांच्या विविध फडांच्या पालख्या देखील पंढरपुरात दाखल होतात. यातील मुख्य पालख्या शेगाव येथून येणारी पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची, देहूहून संत तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून संत निवृत्तीनाथांची, पैठणहून एक संत एकनाथांची तर उत्तर भारतातून संत कबीरांची पालखी येते. या पालख्यांसोबत लाखो वारकरी पंढरपुरात पायी चालत दाखल होतात. पालखीमध्ये संतांच्या पादुका ठेवून पालख्या आपापल्या ठिकाणाहून प्रस्थान ठेवतात. एकादशीच्या साधारण अठरा ते वीस दिवस आधी पालख्या आपापल्या मार्गाने पंढरपुराच्या दिशेने मार्गस्थ होतात. शेतकरी आपल्या शेतातील पेरणीची कामे आटपून वारीत सहभागी होतात. याचबरोबर अनेक जाती-धर्माचे लोक देखील या पायी वारीत सहभागी होतात. आता तर अनेक परदेशी नागरिक देखील वारीत सहभागी होऊ लागले आहेत. वारीत सहभागी होणारा प्रत्येक वारकरी मग तो वयाने छोटा असो किंवा मोठा एकमेकाला माऊली म्हणूनच संबोधतात. प्रत्येक पालखीसोबत एक पालखी प्रमुख किंवा फड प्रमुख असतात. सोबतीला चोपदार आणि विठ्ठलाच्या नामसंकीर्तनात तल्लीन झालेले वारकरी मोठ्या भक्तिभावाने शेकडो मैल पायी चालतात. पांढरे शुभ्र कपडे, कपाळावर गोपीचंदनाचा टिळा, गळ्यात तुळशी माळ, टाळ अन हातात भागवत धर्माची म्हणजेच वारकरी संप्रदायाची भगवी पताका असते. प्रत्येक ठिकाणाहून मार्गस्थ होणाऱ्या पालख्यांचे अचूक असे नियोजन केलेले असते. अनेक दानशूर लोकांकडून ठिकठिकाणी चहा, पाणी, नाश्ता, जेवणाची आणि मुक्कामाची देखील व्यवस्था केली जाते. यात सर्वधर्मीय लोक ही सेवा देण्यासाठी पुढे आलेले असतात. पायी चालून चालून पायातली पायताण तुटतात. ते शिवून देणारे काम चांभार लोक अनेक ठिकाणी मोफत करतात. मुक्कामाच्या ठिकाणी अनेक लोक तेल आणि मलम लावून वारकऱ्यांच्या पायाची मालिश करून देतात. सेवा देणाऱ्याला प्रत्येक वारकऱ्यामध्ये विठ्ठलाचे दर्शन घडते. आणि मुक्कामाच्या ठिकाणी फडातील कीर्तनकाराकडून कीर्तन आणि प्रवचनाची सेवा दिली जाते. पुन्हा सकाळी लवकर उठून सर्व आवरून पालख्या पुढे मार्गस्थ होतात.
वारीदरम्यान मुक्कामाच्या विविध ठिकाणी गोल आणि उभे रिंगण पार पाडतात. मध्यभागी प्रमुख पालखीचा तंबू आणि आजूबाजूला इतर पालख्यांचे तंबू विसावतात. हा रिंगण सोहळा म्हणजे वारीतील एक प्रेक्षणीय धार्मिक सोहळाच असतो. रिंगण जेथे होतात ती ठिकाणं कायमची ठरलेली असते. अशा ठिकाणी पालखी आल्यावर सर्व वारकरी एकमेकांच्या हातात हात घेऊन एक मोठं रिंगण करतात. त्या रिंगणाच्या आतल्या बाजूने अश्व धावण्यासाठी मार्ग केलेला असतो. आणि पलीकडून पुन्हा वारकरी उभे असतात. स्वारचा अश्व आणि मागून माऊलींचा अश्व या रिंगणातून जोरात धावत जातो. दोन तीन फेऱ्या झाल्यावर दोन्ही अश्व एकमेकांना भेटतात आणि वारकऱ्यांचा एकच जयघोष होतो. अश्वाच्या टाचाखालची माती कपाळाला लावण्यासाठी वारकऱ्यांची एकच झुंबड उडते. रिंगण झाल्यावर मग वारी हुतूतू, फुगडी खेळतात. यानंतर एका लाईनीत उभं राहून एकाच तालासुरात विठ्ठलाचे नामस्मरण करत उड्या मारतात. सोबतीला टाळ आणि मृदुंगाचा गजर आसमंत दणाणून सोडतो. भान हरपून खेळ खेळतो, दंगतो भक्तीत वैष्णवांचा मेळा भक्तीने भारलेला रिंगण सोहळा पाहावा याची देही याची डोळा. सर्व वारकरी चंद्रभागेत स्नान करून विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी दर्शन रांगेत उभे राहतात. पांडुरंगाच्या गाभाऱ्यासमोर येताच माथा टेकवत साक्षात पांडुरंगच उभा आहे असा भास प्रत्येक वारकऱ्याला होतो. मंदिराचा गाभारा विविधरंगी फुलांनी सजवण्यात आलेला असतो. दर्शन झाल्यावर पुन्हा चंद्रभागेत स्नान करून वारकरी आपल्या गावाकडे निघतात. एकादशीच्या दिवशी वैष्णवांचा मेळावाच पंढरपुरात भरलेला असतो. असा हा वारकरी नयनरम्य सोहळा डोळ्यात साठवून ठेवावा असाच असतो. म्हणून जीवनात प्रत्येकाने एकदा तरी वारी अनुभवावी असे सांगितले जाते. म्हणून महाराष्ट्रातील पंढरपूरची वारी आता अनेकांच्या संशोधनाचा, शिस्तीचा आणि पीएचडीचा विषय बनला आहे. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. म्हणूनच वारीला महाराष्ट्रातील एक प्रमुख सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. यामुळे महाराष्ट्राची गौरवशाली परंपरा स्पष्टपणे अधोरेखित होते. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.